गरिबी जाण्यापूर्वी मिळतात हे दहा संकेत. नमस्कार मित्रांनो, गरिबी जाण्यापूर्वी आपल्याला ईश्वरी हे दहा संकेत मिळतात. ते कोणते आता आपण पाहूयात. जेव्हा दारिद्र्य जाणार असेल आणि श्रीमंती येणार असेल तर तुम्हाला आधी हे शुभ संकेत मिळतात. जेव्हा नशिबाच्या पुस्तकात अफाट संपत्ती लिहिलेली असते तेव्हा देव आपल्याला काही संकेत देऊन आधीपासूनच सूचित करतो. असे म्हटले जाते की नशिबात जे लिहिलेले जाते ते मिळाल्याशिवाय राहत नाही, परंतु ते संकेत ओळखणे फार महत्त्वाचे आहे. असे संकेत केवळ अशा लोकांनाच मिळतात ज्यांच्या भाग्यात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे. तर मग त्या शुभ संकेताबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या आयुष्यात सुखाचा पाऊस पाडणार आहेत. श्रीमंत होण्याची इच्छा कोणाला नसते. प्रत्येकालाच त्याच्या आयुष्यात धनसंपत्तीचे भांडार हवे असते. परंतु जेव्हा संपत्तीची देवी लक्ष्मी खुश होते तेव्हाच हे शक्य असते. जेव्हा देवी लक्ष्मी एखाद्यावर तिची कृपा करते तेव्हा आनंद, समृद्धी आणि अफाट संपत्ती त्यांच्या आयुष्यात येऊ लागते. या संकेतामधून हे स्पष्ट होते की माता लक्ष्मी आली आहे आणि लवकरच त्यांच्या घरात पैशांचा पाऊस पाडणार आहे. तेव्हा एखाद्या व्यक्तीचे नशीब बदलणार असते आणि त्यांचे नशीब चमकणार असते. तेव्हा आपल्या शास्त्र वचनांमध्ये नमूद केलेले काही विशेष संकेत मिळू लागतात. जर आपण हे संकेत ओळखले तर आपल्याला यशाचा मार्ग सुलभ होतो. वास्तुशास्त्रामध्येही असे काही संकेत नमूद केले आहेत जे असे दर्शवते की लवकरच आपल्या आयुष्यात अफाट संपत्ती आणि सुख आणि समृद्धी येत आहे. पण त्याआधी जर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर राहावे असे वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. एक मित्रांनो, कधीकधी असे घडते की जेव्हा आपण एखाद्याशी देवाणघेवाण व्यवहार करतो तेव्हा अचानक आपल्या हातातून पैसे खाली पडतात. सहसा आपण त्यास वाईट संकेत म्हणतो किंवा मनातून घाबरतो. पण हे सत्य आहे की ही घटना प्रत्यक्षात एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा आहे की आता आपल्याला आयुष्यात धनसंपत्ती येणार आहे. देवीच्या कृपेने अचानक मिळणारे धन तुमच्याकडे येण्यास तयार आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा आपल्या हातातून पैसे पडतील तेव्हा काळजी करणे ऐवजी आनंदी व्हा आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. मित्रांनो, जर आपण पहाटेच्या वेळी काही कामासाठी बाहेर जात असाल आणि अचानक आपल्याला पिवळ्या कपड्यांमध्ये एखादी सुंदर स्त्री दिसली तर त्यांच्याकडेही दुर्लक्ष करू नका. हा संकेत देखील धनलाभाची वेळ जवळ आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. विशेषतः गुरुवार जर एखादी कुमारी मुलगी पिवळ्या कपड्यांमध्ये दिसली तर ती खूप शुभ मानली जाते. हे संकेत देवी लक्ष्मीच्या कृपेचे प्रतीक आहे आणि हे दर्शवते की सुखसमृद्धी आणि अफाट संपत्ती आपल्या जीवनात प्रवेश करणार आहे. दोन, जर तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जात असाल आणि अचानक तुमच्या मार्गात एखादं मुंगूस आले तर घाबरू नका. ही एक वाईट संकेत नसून चांगला संपत्ती मिळण्याचे संकेत आहे. शास्त्र वचनानुसार मुंगूस आणि मार्ग कापणे हे संपत्ती मिळण्याचे प्रतीक मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपत्ती आणि मालमत्ता मिळणार आहे. म्हणूनच अशा संकेतांकडे दुर्लक्ष करू नका आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. सकाळी जर एखादी गाय आपल्या घरात, अंगणात किंवा रस्त्यावर केशर रंगाची गाय दिसली तर ती अगदी शुभ संकेत मानले जाते.
याचा थेट असा संकेत आहे की आपल्या नशिबात संपत्तीचे आगमन होत आहे. गाईला भाकरी द्या आणि आशीर्वाद घ्या आणि मनातच माता लक्ष्मीचे स्मरण करा. असे केल्याने संपत्तीचे मार्ग अधिक मोकळे होतात. आता स्वप्नांच्या शुभ संकेताबद्दल बोलूया. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात मोतीहार किंवा मुकुट पाहिला असेल तर समजून घ्या की देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरात कायमस्वरूपी निवासस्थान येत आहे. हे स्वप्न आपल्या आयुष्यात धनसंपत्तीचे भांडार येण्याचे असल्याचे संकेत आहे. तसेच जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात उजव्या हाताला पांढरा साप चावला तर ते देखील शुभ संकेत मानले जाते. हे स्वप्न आपल्या आयुष्यात लवकरच आपण संपत्ती घेऊन येणार आहे या वास्तुस्थितीचे प्रतीक आहे. हे संकेत ओळखून तुम्ही माता लक्ष्मीचे आभार मानावे. तीन. जर आपल्याला स्वप्नात असे दिसले ज्यामध्ये आपल्याला कोणी पैसे देत आहे किंवा कुठूनही पैसे मिळत आहेत तर आपण समजावे की माता लक्ष्मी लवकरच आपल्या घरी येणार आहे, ज्यामुळे लवकरच संपत्ती मिळू शकते. तसेच मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठलात आणि सर्वप्रथम तुम्हाला दही किंवा दूध पाहायला मिळाले तर हे देखील एक चांगले संकेत आहे. जर आपण सकाळी घरातून बाहेर कामानिमित्त बाहेर पडला असाल किंवा आपण कुठेतरी जात असाल आणि त्या मार्गाने आपण नवीन वर वधू पाहिले तर हे देखील आपल्यासाठी एक अतिशय शुभ संकेत आहेत. हे संकेत आपल्याला चांगल्या दिवसांबद्दल सांगतात. चार. कधी कधी असे घडते की अचानक पेक्षा पक्षाने आपल्यावर वीट केली तर त्या क्षणी आपण रागावतो किंवा त्याला वाईट शकून देतो, परंतु आपला आपणास माहीत आहे की ही घटना खरोखरच एका अतिशय शुभ संकेत मानली जाते. लोकमान्य त्यानुसार जर एखादा पक्षी आपल्यावर बीट करत असेल तर त्याचा अर्थ असा असतो की आपली चांगली वेळ सुरू होणार. हा संकेत आपले चांगले भाग्य वाढवणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर बरसणार आहे. म्हणूनच अशा वेळी रागावण्याऐवजी, पक्षाला वाईट म्हणण्याऐवजी देवाचे आभार मानावे. मित्रांनो, जर तुम्ही प्रवास करत असाल आणि अचानक एखादा साप किंवा माकड वाटेत दिसले तर त्यास वाईट मानू नका. शास्त्रवचनानुसार प्रवासादरम्यान साप किंवा माकडाचे दिसणे हे संकेत आहे की आपल्या जीवनातील आर्थिक संकटांना दूर होणार आहे. याचा अर्थ असा आहे की आपले चांगले दिवस येत आहेत आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आहेत. असे शुभ संकेत मिळाल्यावर चिंताग्रस्त होण्याऐवजी आनंदी व्हा. संपत्ती आणि सुखसमृद्धीच्या आगमनाची हे संकेत आपल्याला माहिती आणि चांगल्या कर्माचा परिणाम आहे. आपल्याला असा कोणताही अनुभव आल्यास देवी लक्ष्मीची कृपा समजून त्याचे उपासना करा. पाच. जर तुम्हाला रात्रीच्या वेळी आकाशात तुटलेला तारा दिसला तर तुम्ही ताबडतोब तुमच्या मनात कोणतीही इच्छा करावी असा विश विश्वास आहे की जर आपण तुटलेला तारा पहिल्यांदाच पाहिल्यानंतर एखादा इच्छेबद्दल मागणी केली तर तीच दिवसांची अतिपूर्ण होण्याची शक्यता असते. मित्रांनो, कासवाचे स्वप्न पाहणे देखील एक अतिशय शुभ संकेत आहे, कारण भगवान विष्णूने एकदा काश्यपाचा अवतार घेतला होता. अशा परिस्थितीत जर आपण आपल्या स्वप्नात एक कासव दिसला तर आपण भगवान विष्णू तुमच्यावर खुश आहेत आणि सुख आणि समृद्धी तुमच्यावर आयुष्यावर लवकरच येणार आहे असे समजून जावे.
सहा. कधी कधी आपल्या जीवनात काही अनोख्या घटना घडतात जे आपण सामान्य डोळ्याने पाहतो, परंतु आपणास माहीत आहे की या घटनांमध्ये काही गुप्त संकेत लपलेले असतात, ज्यामध्ये आपल्या चांगल्या काळाचा अभ्यास होतो. जर कोणत्या दिवशी आपण आपल्या घरातून निघताना वाटेत कुठेतरी मोर पाहिला तर समजून घ्या की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. हा संकेत आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी येणार आहे या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. म्हणून अशा क्षणाचे आभार मानून सकारात्मक विचारसरणीसह पुढे जा. या व्यतिरिक्त जर एखादा हत्ती अचानक आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ आला आणि सोंड वर करून उभा राहिला तर चिंताग्रस्त होण्याऐवजी खुश व्हा. हा एक अतिशय शुभ संकेत आहे. हत्तीने अशा प्रकारे सोंड उचलल्यामुळे हे संकेत दिसून येते की आपल्या घरावर देवी लक्ष्मीची विशेष कृपा आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या कुटुंबात आनंद, सुख किंवा समृद्ध समृद्धी वाढत आहे. असे संकेत प्राप्त झाल्यावर आपल्या मनात विश्वास ठेवा आणि देवी लक्ष्मीचे आभार माना. हे आपल्या मेहनतीचे फळ आणि चांगली कृती आहे जे आपल्याला आनंदी आयुष्याकडे नेतील. सात. जर तुम्हाला एखाद्या वेळेस स्वप्नात किंवा वाटेत सोनेरी साप दिसला तर समजून घ्या की आपले चांगले दिवस सुरू होणार आहेत. हे एक संकेत आहे की आपले भाग्य आता मजबूत होईल. जर आपण एखाद्या मार्गावर जात असाल किंवा उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर आपल्याला लवकरच पैसे मिळणार आहेत, हे एक संकेत आहे. त्याचवेळी जर आपण सकाळी उठताच पूजेचा नारळ पाहिला असेल तर याचा अर्थ असा होतो की लवकरच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. आठ. कधी कधी आपल्याला सभोवतालच्या सामान्य घटना देखील आपला चांगला काळ सूचित करतात, परंतु आपण बरेचदा त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. जर एखाद्या झाडाचा नख आपल्या घरासमोर अंकुरित झाले असेल तर ते हलक्यात घेऊ नका. हे एक शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा की आपल्या जीवनात आनंदाने समृद्धी येणार आहे. हे संकेत आपला मेहनत आणि चांगल्या कर्माची फळ देत आहेत याचे प्रतीक आहे. या व्यतिरिक्त जर आपण कोणत्याही तातडीच्या कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि अचानक एखाद्या व्यक्तीच्या हातात पाण्याने भरलेले भांडे पाहिले तर ते देखील शुभ मानले जात आहे. हे या गोष्टीचे संकेत आहे की आपले कार्य यशस्वी होईल आणि आपल्या जीवनात समृद्धी येत आहे. असे संकेत मिळाल्यावर देवाचे नाव घ्या आणि सकारात्मक विचाराने पुढे जा. जर एखादी गाय अचानक आपल्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ येऊन हमरत असेल तर ते देखील एक अतिशय शुभ संकेत देखील मानले जाते. हे आपल्या घरात आनंद, सुख आणि समृद्धी ठोठावत आहे असे प्रतीक आहे. अशा वेळी गाईला भाकरी खायला द्या आणि माता लक्ष्मीचे स्मरण करा. गाईला अन्न देऊन माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर राहील असे शुभ संकेत मिळाल्यावर मनामध्ये समाधानाची कृतज्ञता भावना ठेवा. नऊ. जेव्हा आपण तातडीने प्रवास करतो तेव्हा बऱ्याच वेळा असे घडते आणि अचानक लक्षात येते की आपण काहीतरी विसरलो आहोत. सहसा आपण त्याचं वाईट शगुन मानतो आणि मना चिंता क मनाने चिंता करतो, परंतु सत्य हे आहे की वाईट घटना टाळण्याचे संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की देवाने आपल्याला एखादी दुर्घटनेपासून वाचवले आहे. म्हणूनच अशा प्रसंगी अस्वस्थ होण्याऐवजी देवाचे आभार मानून भक्तीने आपला प्रवास सुरू ठेवा. जर आपण अचानक वाटेत जात असताना जमिनीवर नाणे पडले दिसले तर त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. हे संकेत आहे की आपल्याला लवकरच दिलेल्या पैशाची परतफेड मिळणार आहे. या व्यतिरिक्त हे आपल्या आर्थिक पै परिस्थितीत आणि पैशाच्या नफ्यात सुधारणा देखील सूचित करते. नाणे उचलून ते जपून आपल्या खिशात ठेवा. मित्रांनो, जर एखाद्या पूजेच्या ठिकाणी किंवा घराच्या मंदिरात देवाच्या मूर्तीवर ठेवलेले फूल किंवा पान अचानक पडले तर ते देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. अशा वेळी देवाचे नाव घेऊन कृतज्ञता व्यक्त करा आणि पर्यावरणात विश्वास ठेवा. जेव्हा आपल्याला असे दिव्य संकेत मिळतात तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. हा आपल्या जीवनात आनंदाने समृद्धीचे संकेत आहेत. दहा. केव्हा कधी आपण नोकरीच्या मुलाखतीसाठी जाता आणि आपली नजर गायीवर किंवा नारळावर पडली तर ते हलक्यात घेऊ नका. हे एक अतिशय शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपली मुलाखत यशस्वी होईल आणि आपल्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. अशा वेळी पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जर एखाद्या दिवशी अचानक रंगीबिरंगी फुलपाखरे दिसले तर मग समजून घ्या की तुमच्या आयुष्यात आनंदच येईल. फुलपाखरे दिसणे आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. सकाळी उठताच जर आपली नजर दूध किंवा दह्याने भरलेल्या भांड्यावर पडली तर ते अगदी शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की आपल्याला दिवसाची सुरुवात सुखदायी आणि मंगलमय होईल. हे संकेत काहीतरी चांगले आणि शुभ आहेत या वस्तुस्थितीचे प्रतीक आहे. म्हणून अशा वेळी दिवसभर सकारात्मक विचारसरणी राखून ठेवा. संधी मिळतील. अशा प्रकारे वरील दहा संकेत जर तुम्हाला दिसले तर तुम्ही समजून जा की तुम्ही थोड्या दिवसात धनवान होणार आहे. असा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.